नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी कमी तेलाचा वापर करून 5 मिनिटांच्या आत बनणारी एक अतिशय सिंपल आणि खमंग चवीची रेसिपी तयार करून दाखवणार आहे. आपल्या घरात सहज उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या साहित्यात तयार होतो हा पदार्थ आणि चवीला तर काय विचारूच नका, चवीला फारच खमंग आणि टेस्टी लागतो हा पदार्थ खाण्यासाठी. सकाळचा नाश्ता असो, घरी अचानक पाहुणे येणार असो, मुलांचा टिफिन बनवायचा असेल किंवा मग मधल्या वेळेतली छोटीशी भूक भागवण्यासाठी तुम्ही हा पदार्थ अगदी 5 मिनिटांच्या आत तयार करून गरम गरम खाण्यासाठी सर्व करू शकता. हा गरमागरम टेस्टी पदार्थ बघून कुणाला समजणार देखील नाही की हा पदार्थ एवढा झटपट कसा आणि कशापासून तयार केलाय. थंड झाल्यानंतरही हा पदार्थ खाण्यासाठी फारच टेस्टी लागतो. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या बाउलमध्ये मी हे 1 वाटी बेसन घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. ह्यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि आता ही छोटा अर्धा चमचा हळद आपण ह्या सोबत घालून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचं आपण हलकसं पातळ असं मिश्रण तयार करणार आहोत. सुरुवातीलाच एकदम जास्त पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडं पाणी घालून ह्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रणामध्ये बेसनच्या गुठळ्या तयार होणार नाही. तर हे पहा, हे मिश्रण असं एवढं पातळ तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. हा पदार्थ तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ह्या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या नाही घातल्या तरी चालेल. आणि आता ह्यासोबतच एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये बारीक चिरलेलं गाजर किंवा मग बारीक चिरलेली शिमला मिर्च देखील घालू शकता. हे सर्व जिन्नस बेसनच्या मिश्रणामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण ह्या ठिकाणी तयार करून घेतलंय. ह्यानंतर इथे मी ह्या ब्रेडच्या 6 स्लाइस घेतल्या आहे. आपण जे मिश्रण तयार करून घेतलंय त्यासाठी या 6 ब्रेडच्या स्लाइस अगदी परफेक्ट आहे. या 6 ब्रेडच्या स्लाइसला तयार केलेलं मिश्रण अगदी पुरेसं होतं. ह्या स्लाइस चौकोनी आहे, परंतु मी ह्यांना ह्या वाटीच्या साहाय्याने गोलाकार शेपमध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या ब्रेडच्या स्लाइस अशा गोलाकार शेपमध्ये कट न करता देखील वापरू शकता, परंतु काय ना, तयार केलेला पदार्थ हा दिसायला जरासा वेगळा असला की खाणाऱ्याची खायची उत्सुकता वाढते आणि पाहुण्यांना देखील प्रश्न पडतो की हा पदार्थ नेमका काय असेल. बघितल्यानंतर कुणालाही समजणार नाही की हा पदार्थ आपण ब्रेडचा वापर तयार करून बनवलाय. तर ह्या ठिकाणी मी ह्या सगळ्या 6 ब्रेडच्या स्लाइस अशा गोलाकार शेपमध्ये कट करून घेतल्या आहे.
ह्यानंतर आता ह्या तयार केलेल्या मिश्रणामध्ये मी हे 2 चमचे सफेद तीळ मिक्स करून घेणार आहे. हे तीळ जेव्हा मिश्रणासोबत तव्यावर भाजून निघतात तेव्हा आपल्या पदार्थाला ह्याचा फारच छान असा खमंग फ्लेवर आणि चव येते. आपला पदार्थ ह्याच्याने खाण्यासाठी अजूनच जास्त रुचकर लागतो. ब्रेडच्या स्लाइसला मिश्रण कोट करून घेण्या अगोदर आपण गॅसवर गरम करत ठेवलेल्या ह्या तव्याला प्रथम असं ब्रशच्या साह्याने थोडंसं तेल लावून घेऊया. ब्रेडच्या प्रत्येक स्लाइसला मिश्रण कोट केल्या केल्या त्यांना आपण लगेचच ह्या तव्यावर भाजायला ठेवणार आहोत. बस तर आता ही ब्रेडची एक एक स्लाइस घेऊन या स्लाइसला हे तयार केलेलं मिश्रण असं दोन्ही बाजूने कोट करून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणामध्ये बारीक चिरून घातलेले सर्व जिन्नस असे ह्या स्लाइसवर एकसारखे पसरून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने तयार केलेलं मिश्रण ब्रेडच्या प्रत्येक स्लाइसला दोन्ही बाजूने एक समान कोट करून घ्यायचं आहे. तर आता ही मिश्रण लावलेली स्लाइस आपण ह्या तव्यावर ठेवून घेऊया. मिश्रण जर असं स्लाइसच्या कडेकडेने पसरत असेल तर ह्याला असं स्पॅच्युलाच्या साह्याने ब्रेडच्या स्लाइसला लावून घ्यायचंय, म्हणजे ह्याला परफेक्ट असा गोलाकार येईल. अशाच पद्धतीने मी बाकीच्या स्लाइसला देखील तयार केलेलं मिश्रण स्लाइसच्या दोन्ही बाजूने कोट करून ह्या तव्यावर भाजायला घालणार आहे. गॅसची फ्लेम मी ह्या ठिकाणी लोच ठेवली आहे, कारण या स्लाइस आपण लो फ्लेमवरच दोन्ही बाजूने भाजून घेणार आहोत. अगदी कमीत कमी तेलाचा वापर होतो हा पदार्थ तयार करण्यासाठी, तेव्हा ज्यांना आहारात कमी तेलाचा समावेश करायचा असेल त्यांच्यासाठी तर हा पदार्थ खाण्यासाठी एकदम बेस्ट आहे. शिवाय हा पदार्थ अगदी झटपट आणि कमी साहित्यात बनवून तयार होणार आहे. तर इथे माझ्या ह्या तव्यावर ह्या 4 स्लाइस बसल्या आहे. बाकीच्या स्लाइस आपण ह्यानंतर भाजून घेणार आहोत. ह्या स्लाइस तव्यावर हलक्याशा भाजून घेतल्यानंतर ह्या प्रत्येक स्लाइसच्या कडेकडेने आणि स्लाइसच्या वरतून थोडं थोडं तेल घालायचंय, म्हणजे ह्या सर्व स्लाइसची दुसरी बाजू देखील तेलामध्ये छान भाजल्या जाईल. बस तर आता आपल्या ह्या पदार्थाचा लुक आणि ह्या पदार्थाची लज्जत अजूनच जास्त वाढवण्यासाठी या प्रत्येक स्लाइसच्या वरतून मी पुन्हा असे थोडे थोडे सफेद तीळ घालून घेणार आहे. कुठलीही रेसिपी ही चवीसोबतच दिसायला जर छान असेल तर भूक नसणाऱ्या व्यक्तीला देखील एवढा खमंग आणि सुंदर पदार्थ बघता क्षणीच खावासा वाटेल. सफेद तीळ घालून घेतल्यानंतर ह्या प्रत्येक स्लाइसच्या वरतून मी थोडेसे रेड चिली फ्लेक्स घालून घेणार आहे. ज्यांना स्पायसी खायला आवडत असेल त्यांनी तर हमखास असे वरतून थोडेसे रेड चिली फ्लेक्स घालून हा पदार्थ तयार करायचा आहे. या रेड चिली फ्लेक्समुळे आपला पदार्थ फक्त स्पायसी आणि दिसायला सुंदरच नव्हे तर चवीला देखील खाण्यासाठी फारच मस्त लागतो, कारण हे चिली फ्लेक्स आणि सफेद तीळ तव्यावर तेलामध्ये भाजून निघाले की आपला पदार्थ देखील खाण्यासाठी फारच खमंग आणि टेस्टी लागतो.
तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तुमच्या आवश्यकतेनुसार चिली फ्लेक्स या प्रत्येक स्लाइसवर अशा पद्धतीने घालायचे. बस तर आता सर्वात शेवटी आपल्या पदार्थाला एक मस्त अशी चटकदार टेस्ट येण्यासाठी मी ह्या प्रत्येक स्लाइसच्या वरतून थोडा थोडा चाट मसाला घालून घेणार आहे. या चाट मसाल्यामुळे तर आपल्या ह्या पदार्थाची लज्जत कित्येक पटीने वाढायला मदत होईल. ह्या सर्व स्लाइसची पहिली बाजू लो फ्लेमवर छानपैकी भाजून घ्यायची आहे. आता ह्या सर्व स्लाइसला आपण पलटी करून घेणार आहोत, कारण ह्या सर्व स्लाइसची दुसरी बाजू देखील आपल्याला ह्या तव्यावर भाजून घ्यायची आहे. ह्या स्लाइसच्या दोन्ही बाजू ह्या लो फ्लेमवरच भाजून घ्यायच्या आहे, कारण ब्रेड स्पॉन्जी असल्याने बेसनचं मिश्रण ब्रेडच्या छिद्रांमध्ये अगदी आतपर्यंत शिरलेलं असतं. ब्रेडच्या त्या छिद्रांमध्ये शिरलेल्या मिश्रणापर्यंत हीट पोचून ब्रेडच्या छिद्रांमधलं मिश्रण देखील शिजून निघावं, त्यासाठी ह्या सर्व स्लाइसच्या दोन्ही बाजू या लो फ्लेमवरच भाजून घ्यायच्या आहे. तर ह्या ठिकाणी आपण ह्या सर्व स्लाइस दोन्ही बाजूने छान अशा खमंग भाजून घेतल्या आहे. हे पहा, फारच झटपट आणि खमंग असा आपला हा पदार्थ ह्या ठिकाणी तयार झालाय. बघता क्षणीच तुम्हाला देखील हा पदार्थ लगेचच तयार करून गरम गरम खायची इच्छा झाली असेल ह्याची मला खात्री आहे, कारण हे पहा, आपला हा पदार्थ दिसायला बघा काय जबरदस्त आणि सुंदर दिसतोय. चवीला तर फारच जबरदस्त लागतो हा पदार्थ खाण्यासाठी. सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या टिफिनसाठी तसेच नाश्त्यासाठी तुम्ही हा पदार्थ अगदी 5 मिनिटांच्या आत तयार करू शकता. अचानक येणाऱ्या पाहुण्यांसाठी देखील हा झटपट बनणारा खमंग आणि रुचकर पदार्थ एक उत्तम पर्याय ठरू शकेल. पाहुण्यांना देखील आश्चर्य वाटेल की एवढा झटपट, इतका खमंग आणि टेस्टी पदार्थ कसा तयार झाला. हा पदार्थ बघितल्यानंतर भूक नसली तरी हा पदार्थ खायची इच्छा होईल आणि खाल्ल्यानंतर तुम्ही स्वतःला हा पदार्थ खाताना थांबूच नाही शकणार, कारण खरोखर हा पदार्थ दिसण्यासोबतच चवीला देखील फारच खमंग आणि रुचकर लागतो. मधल्या वेळेतली छोटीशी भूक भागवण्यासाठी देखील तुम्ही हा पदार्थ अगदी 5 मिनिटांच्या आत तयार करून खाऊ शकता. ह्याला तुम्ही कुठल्याही ग्रीन चटणीसोबत किंवा मग दह्यासोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. असाच जरी हा पदार्थ तुम्ही खाल्ला तरी हा पदार्थ खाण्यासाठी फारच टेस्टी लागतो. तर तुम्ही माझी ही कमी साहित्यात कमी वेळेत झटपट बनणारी कमी तेलकट खमंग रुचकर आणि अफलातून चवीची टेस्टी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.